1000 रुपये, 1005, 10, 15, 20, 30, 40, 45, 50, 55, 60, 65, 2 70, 75, 80, 85, 90, 95, 1100 रुपये, 1105, 10, 15, 20, 25, 30, 35, 50, 1155, 60, 1160, 65, 70, 1175, 80, 85, 1185, 90, 1190 रुपये, 95, 1195 रुपये माऊली.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
1100 रुपये, 1105, 10, 15, 20, 50, 11.
आपण जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध समितीचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारच्या दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया.
बोला, 1100 रुपये, 1105.
तर पहिली बाजार समिती पुणे पिंपरी जात लोकल कांदा, आवक आलेली 6 क्विंटल, किमान दर भेटला 1200 रुपये आणि कमाल दर भेटला 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 850 क्विंटल, किमान दर भेटलेला आहे 835 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 1200 रुपये आणि सर्वसाधारण भेटलेले आहे 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोडशी जात आहे लोकल, आवक आलेली 333 क्विंटल, किमान दर भेटला आहे 600 रुपये, कमाल दर भेटला 1500 रुपये आणि सर्वसाधारण भेटलेलं आहे 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहुरी, आवक आलेली 8323 क्विंटल, किमान दर भेटला आहे 100 रुपये, कमाल दर भेटला आहे 1900 रुपये आणि सर्वसाधारण भेटलेलं आहे 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 1226 क्विंटल, किमान दर भेटला आहे 300 रुपये आणि कमाल दर भेटला आहे 1700 रुपये आणि सर्वसाधारण भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 71 क्विंटल, किमान दर भेटला 1000 रुपये, कमाल दर भेटला 2000 रुपये आणि सर्वसाधारण भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराश जात आहे लाल कांदा, आवक आलेली 42 क्विंटल, किमान दर भेटला आहे 1000 रुपये, कमाल दर भेटला आहे 100 रुपये आणि सर्वसाधारण भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मांजरी जात आहे लोकल, आवक आलेली 65 क्विंटल, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटला आहे 1600 रुपये आणि सर्वसाधारण भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाही लोकल कांदा, आवक आलेली 15 क्विंटल, किमान दर भेटला आहे 1000 रुपये, कमाल दर भेटला आहे 1800 रुपये आणि सर्वसाधारण भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर ओतूर जात आहे उन्हाळी कांदा, आवक आलेली 13,672 क्विंटल, किमान दर भेटला आहे 700 रुपये, कमाल दर भेटला आहे 1600 रुपये आणि सर्वसाधारण भेटले 1300 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 4641 क्विंटल, किमान दर भेटला आहे 400 रुपये आणि कमाल दर भेटला आहे 1600 रुपये आणि सर्वसाधारण भेटला आहे 1800 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.